वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
वहिनी, आज मी तिच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तिथे जाऊन मी एककल्ली विचार करून कोणावर अन्याय करत नाही ना, असा प्रश्न पडला.
अगं ती माझ्यावर रागवली आहे, तिला जरा समजाव ना, तिला समजाव. आता या वयामध्ये मी कुठे जाणार आहे ग?
ते तुझं तू ठरवायचंस, मी का सांगू?
खरं म्हणजे तुझ्यावर माझा अजिबात विश्वास नाही आहे, पण तरीही मी तुला एक चान्स देतो. चार दिवसात चार दिवसात मला खात्रीलायक बातमी पाहिजे.
झोपली छबू?
हो, झोपली ना. तयारच नव्हती झोपायला. काकाशी खेळायचंय म्हणून हट्ट करत होती.
खरं तर मलाही खेळायचं होतं तिच्याशी.
तुम्ही इथे तिच्याशी खेळायला आलात का मनात काहीतरी आहे ते सांगायला आलात? दामटून झोपवलं ना म्हणून झोपली आहे ती, नाहीतर आपण जागे असूपर्यंत ती खेळतच राहिली असती.
हम्म.
भाऊजी काय बोलायचं तुम्हाला? अजूनही विषय काढायला तुम्ही चालढकल करताय म्हणून विचारते. गिरीश अजूनही तिथे मुंबईला येत जात असतो का?
नाही वहिनी, तसं काही असतं तर मी स्वतः बोललो असतो त्याच्याशी. मी इथे तो नसताना आलो कारण मला हा विषय त्याच्या समोर काढायचा नाही.
कुठला विषय भाऊजी?
सुरेखाचा.
कसला म्हणतोय? मला काय खुळी समजतोयस तू? हे बघ गिरीश, जा बाहेर खालीपणा, उकिरडे फुंकणा,
हे असे भलते सलते हराम.
मार ना, मार मार ना. याशिवाय तू करू तरी काय शकतोस? काय उरलंय तुझ्याकडे? हिचं भूत माझ्या मानगुटीवरून खाली उतरायलाच तयार नाहीये. काही करा, कुठून ना कुठून ही समोर येऊन उभीच राहते.
वहिनी, तिचा विषय काढला की तुम्हाला त्रास होणार मला माहिती होतं, पण बोलणं गरजेचं होतं म्हणून आलो.
गरज? अशी कुठली गरज येऊन उभी ठाकली आहे? नाही म्हणजे दीड कोटी लोकसंख्या असलेल्या शहरात तुम्हाला नेमकी तीच मिळाली हो ना? तिच्याच घरची बातमी छापलीत तुम्ही. जो विषय मी गाडायचा प्रयत्न करते ना तोच तुम्ही उकरून काढलात.
वहिनी, ही बातमी मी कव्हर केली नसती तर अजून कोणीतरी केली असती,
ते चाललं असतं. निदान मी ही बातमी कव्हर नाही केली असं तरी मला सांगायचं होतं.
पण तुम्हीच विचारलं म्हणून.
भाऊजी, निदान माझ्या समाधानासाठी तरी खोटं सांगायचं होतं की मला याबद्दल काही माहीत नाहीये म्हणून. असलं सत्य काय कामाचं जे दुसऱ्याला त्रास देतं, सांगा ना. जाऊ दे, हा विषय न संपणार आहे. तुम्हाला काय बोलायचं होतं?
वहिनी, तुझी ही अवस्था बघून तुझ्याशी बोलू की नको कळत नाहीये.
भाऊजी, माझ्या मनाचा विचार ना तुम्ही ही बातमी छापताना करायला हवा होता. आता करून काय होणार आहे? विचारा.
वहिनी, पहिल्यांदा माफी मागतो.
भाऊजी,
वहिनी, सुरेखा स्वभावाला कशी आहे? तिचं चालचलन खरंच सदोष आहे? तुमच्या लग्नानंतर सुद्धा ती खरंच दादाशी तशा प्रकारे संपर्कात होती?
भाऊजी, तुम्ही काय विचारताय कळतंय तुम्हाला?
नाही, म्हणून त्यासाठीच आधी मी माफी मागितली. वहिनी, तुमच्या या मनातल्या सुरेखाला मी दोन वेळा भेटलो, पण ज्यावेळी मी तिला भेटलो त्यावेळी मला ती तुमच्या मनात असलेल्या सुरेखाप्रमाणे नाही भासली.
दोन भेटीत कळलंय तुम्हाला? तिच्यात ना काय जादू आहे कळत नाहीये. नेहमी समोरच्यावर आपलं इम्प्रेशन जमवण्यामध्ये ना यशस्वी होते ती. तिच्या प्रभावाला तुम्ही सुद्धा बळी पडलात.
तुम्ही देखील म्हणजे? वहिनी प्लीज या दादाला मध्ये आणू नका.
मी गिरीशविषयी बोलतच नाहीये, मी मी माझ्याविषयीच बोलते.
वहिनी
भाऊजी, आपण ना एखाद्या व्यक्तीची आपल्या मनात प्रतिमा तयार करतो आणि कधी कधी वास्तवापेक्षा आपण त्या आभासी प्रतिमेला जास्त चिकटून राहतो. सुरेखाला मी दोनदाच भेटले. दोनदा. पहिल्या भेटीच्या आधी मी तिची प्रतिमा माझ्या मनात तयार केली होती, त्यामुळे तिच्याशी बोलणं असं काही झालंच नाही. पण मी तिच्या आभासी प्रतिमेने एवढी झपाटली होते की मी तिला साधा हायसुद्धा नाही म्हटलं. माझ्या जिभेला टाळं लागलं होतं, पण माझे डोळे मात्र बोलत होते. बोलत असले म्हणण्यापेक्षा ते आग ओकत होते, तिच्या द्वेषाची आग. आणि दुसऱ्या भेटीपर्यंत त्या आगीचा वडवानल झाला होता. मी दुसऱ्यांदा तिला भेटले ना ते तिच्या ऑफिसमध्ये. ती पुन्हा आपल्या आयुष्यात येऊ नये याची तजवीज करायला गेले होते.
शारदाजी, मी माझ्या लिस्टमधनं त्याचा नंबर डिलीट केला आहे.
पण मेमरीत तर असेल ना?
पण ह्याच्या पुढे मी तुम्हाला प्रॉमिस करते की माझ्याकडनं गिरीशला अजिबात फोन येणार नाही. मी माझ्या आठवणी इतक्या ठेवणारच नाही की जेणेकरून मला आणि तुम्हाला म्हणजे आपल्या दोघांनाही त्रास होईल.
पण तिने तिचा शब्द मोडला. ती गिरीशला नाही भेटली, पण ती तुम्हाला भेटली, गिरीशच्या भावाला भेटली.
नाही नाही वहिनी नाही, मी गेलेलो तिच्या ऑफिसात. दादानी तिच्या जुन्या आठवणी माझ्याकडे परत करायला दिल्या म्हणून.
आठवणी?
मायेची सावली.
गिरीश नाही म्हटल्यावर तिने तुम्हाला गाठलं.
नाही नाही वहिनी नाही, मी गेलेलो तिच्या ऑफिसात. दादानी तिच्या जुन्या आठवणी माझ्याकडे परत करायला दिल्या म्हणून.
आठवणी?
हो, आठवणी, मनातल्या आठवणीविषयी मला माहिती नाही, पण दादा म्हणाला की ते बंडल सुरेखाला दे. त्या वस्तू जवळ असल्यामुळे माझ्या मनाला किती समाधान मिळेल माहीत नाही, पण शारदाला नक्कीच त्रास होणार नाही. आणि यापुढे मला शारदाला वाईट वाटेल असं काहीही वागायचं नाही.
असं गिरीश म्हणाला?
हो वहिनी, ह्यातला एकही शब्द माझा नाही. वहिनी, दादाच्या डोळ्यात फक्त तुमच्याविषयी काळजी दिसली. सुरेखाच्या आठवणीचा नामोनिशाणही नव्हता. म्हणून फक्त माझ्या दादासाठी, त्याच्या सुखी संसारासाठी तिच्या ऑफिसात गेलो होतो. जाताना मी तीच प्रतिमा घेऊन गेलेलो जी तुम्ही मला भेट दिलेली. पण कुठून तरी विचारांचा खडा त्या प्रतिमेवर आदळला आणि पहिल्याच भेटीत त्या प्रतिमेला तडा गेला. वहिनी, वहिनी खरं सांगा, खरंच ती कॅरेक्टरलेस आहे?
भाऊजी, तुम्हाला जे काही समजायचं असेल ना ते तुम्ही समजा. कुठलीही बायको आपल्या नवऱ्याच्या असल्या प्रकारच्या मैत्रिणीला कधीच स्वीकारू शकत नाही.
म्हणजे?
भाऊजी, तुम्ही आता लग्न करा. तुम्हाला एका स्त्रीचं मन तेव्हाच कळेल जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादी स्त्री येईल.
माफी मागतो वहिनी, पण इथून पुढे त्या बाईशी मी मनात अडी ठेवून नाही भेटू शकत.
पण तुम्ही का भेटताय तिला?
वहिनी, तिच्या बहिणीच्या केसचा छडा लागेपर्यंत मला त्यांना भेटणं गरजेचं आहे. फक्त ही केस सोडवता सोडवता मला माझ्या भावाच्या घराचे दरवाजे बंद होऊ नयेत म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो. वहिनी, माझ्या मनातली सगळी जळमटं आता दूर झाली, त्यामुळे प्लीज माझ्या कामाविषयी किंवा माझ्या हेतूविषयी मनात किंतु ठेवू नका.
उद्या कितीची गाडी पकडताय?
वहिनी, मला घरातून वेगळं
अहो, उद्या सकाळी किती वाजताची गाडी पकडणार आहे असंच विचारते मी तुम्हाला.
सकाळी सहाची सिंहगड.
अरे बापरे, मग आता झोपायला हवं तुम्हाला, नाही तर सकाळी जाग नाही येणार.
वहिनी, म्हणजे मी या केसवर काम केलं तर?
जोपर्यंत ही केस माझ्या गिरीशच्या गळ्यात अडकत नाही ना तोपर्यंत माझी काही हरकत नाही, नाहीतर तुमच्याच केसाने गळा कापे ना मी. <laughs>
Thank you वहिनी,
झोपा आता, good night.
Good night.
हा केतन बोल. अरे
केतन नाही, केतनची आई बोलते.
ओ सॉरी हा, मला केतन वाटलं, त्याचा नंबर फ्लॅश झाला ना म्हणून मला वाटलं केतन. एक मिनिट थांबा, मी मी सायलीला बोलवते.
मला तुझ्याकडेच काम आहे.
माझ्याकडे? बोला,
मला तुला भेटायचं आहे. कधी आणि कुठे भेटू शकतेस?
तुम्ही सांगाल तेव्हा.
नाही नाही, तुला सोयीस्कर वेळ सांग.
नाही म्हणजे काही झालंय का?
मला भेटूनच बोलायचं आहे, असं बोलता नाही येणार.
मग मी एक काम करते, मी ऑफिसला जायच्या आधी ना तुमच्या घरी येऊन जाते.
नको, उगाच उलटा फेरा मारू नकोस. त्यापेक्षा मीच तुझ्या ऑफिसला येते.
माझ्या ऑफिसला मॅटर सिरियस आहे का?
हो, सिरियसच आहे, पण म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही.
नाही पण मला कळलं नाही ना.
भेटल्यावर कळेलच. किती वाजता येऊ?
मी मी ना ऑफिसला पावणे नऊला पोचते आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत असते.
ठीक आहे, मी दुपारचीच येईल, साधारण तीन साडेतीनला.
मी मी पत्ता एस एम एस करते.
नको, केतनकडून घेतलाय मी.
बरं. सायली, ए सायली. हं.
हे घे, तुला ऑफिसला जायचं आहे ना?
अगं मी तुला चहासाठी नाही बोलवलंय. आत्ता ना केतनच्या आईचा कॉल आला होता, मला भेटायला ते ऑफिसमध्ये येत आहेत. केतन तुला काही बोललं होतं का गं?
नाही अगं, तो ऑफिसला जायला लागल्यापासून आमचे काही कॉल्सच होत नाही जास्त.
तुमचं भांडण वगैरे?
नाही, तो ऑफिसच्या कामात बिझी असतो आणि मी घरच्या, त्याच्यामुळे कॉल कमी झाले, बाकी काही नाही.
अच्छा, काय बोलायचं असेल त्यांना माझ्याशी अगं?
मला नाही माहीत. तू एक काम कर, तू चहा घे आणि मला फोन दे, मी केतनशी बोलते.
हां हां.
हां बोल केतन.
सायली, मी बोलते.
तुम्ही पण केतन.
तो त्याचा मोबाईल घरी विसरलाय.
आणि आता मी याच नंबरवरून सुरेखाला फोन केलेला. मी म्हणाले की मी तिच्या ऑफिसमध्ये येऊन भेटते. मी भेटेपर्यंत धीर धरवत नाही का?
नाही, तसं नाही.
असू दे.
तुम्हाला दीदीशी काय बोलायचं आहे?
सायली, जो विषय तुझ्या दीदीशी बोलायचा आहे तो दीदीशीच बोलायचा आहे. तुला कसा काय सांगू? हां, नंतर दीदी तुला सांगेलच. हां, अजून काय बोलायचं असेल तर लवकर बोल, अजून माझी बरीच कामं बाकी आहेत.
नाही ठीक आहे, ठेवते मी फोन.
ठीक आहे.
अगं दीदी, केतन फोन.
माहिती आहे मला, केतनच्याच फोनवरनं त्यांनी मला कॉल केला होता. नेमकं तुला सांगायला विसरले. काय बोलायचं असेल ग त्यांना?
नाही माहीत.
दोन दिवस जरा बरे गेले तर आज नेमका या ऑफिसमध्ये मला भेटायला. तुला सांगू, कुठल्याही दिवसाची सुरुवात ना टेन्शनशिवाय सुरूच होत नाही आपल्याकडे. जाऊ दे. हं. घे, मी निघते ऑफिसला.
दीदी, त्यांच्याशी जरा सांभाळून वाग हं.
हं. नीट वागेन ग. हं?
आणि दीदी,
त्यांना येऊ तर देत, बघू देत काय बोलतायत त्या.
नाही त्याच्याबद्दल नाही बोलत आहे मी.
मग
काकीला तू घराबाहेर.
त्यात बदल होणार नाही. मी निघते, मला ऑफिसला उशीर.
अगं पण दीदी.
Okay, bye.
Sayali, काय करतेस?
सलमान खानची गप्पा मारते,
अगं पण
काम करते, दिसत नाहीये का?
हो तसं नाही कर, पण मला म्हणायचं होतं की नाही नाही तसं काही विशेष नाही, कर तुझं काम कर.
हे बघ आता बोल, अशी धुसफुसत उभी नको राहूस.
नाही विशेष काही नाही.
नसेल तर थोडा वेळ तुझ्या खोलीत जाऊन बस, इथे सगळीकडे कचरा आहे, दिसत नाहीये का?
हो दिसतोय तो. मलाही आता कचरे टाकायची वेळ आली आहे.
हे बघ, मला ना काम आहेत, आत्ता मरायला सुद्धा फुरसत नाहीये. तेव्हा प्लीज भांडण उकरून काढू नकोस. काही काम असेल तर बोल लवकर, नाहीतर मग खोलीत जाऊन शांत बस. दोन दिवस तोंड न वाजवता गेलेत.
पण तुला अगदीच राहवत नसेल, मळमळत असेल, अगदी अपचन झालं असेल ना, तर वाटल्यास दुपारी एक तास भांडणाचा ठेवू आपण.
मी भांडकुदळ आहे? ए सायली बाळ,
काकी नुसतं सायली म्हटलीस ना तरी कळेल तू मलाच बोलतेस ते, किंवा तू नाव न घेता बोललीस ना तरी कळतं तुझं रग कोणाकडे येते. उगाच बाळ वगैरे म्हणून ना नसती माया दाखवू नकोस.
मला काय वाटतं कसं सांगू? तुमच्यासाठी जीव तुटतो का माझा?
काकी काकी तू कधी सुधारणार आहेस? अगं थांबव आता तुझी नाटकं. अगं मी जरी नुसतं तुला बघितलं ना तरी तुझ्या मनात काय चाललंय मला कळतं, आणि तू मला बघितलंस तर माझ्या मनात काय चाललंय तुला कळतं. इतक्या चांगल्या ओळखतो आपण एकमेकांना. आताही तू काय बोलणार आहेस ना ते ठाऊक आहे मला, आणि अनफॉर्च्युनेटली माझ्याकडे खरंच वेळ नाहीये, म्हणून तुला प्लीज विनंती करते, तुझे हे मगरीचे अश्रू ना ढाळू नकोस. ओ my God, आता पुरे की. सिनेमात काम केलंस ना तर ऑस्करसाठी नॉमिनेट होशील. दीदीने तुला घर सोडायला सांगितलं म्हणून जीव कासावीस होतोय ना तुझा. पण सॉरी, यावेळी मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही. दीदीने निर्णय घेतलाय आणि योग्य निर्णय घेतलाय आणि माझा त्याला पूर्ण पाठिंबा आहे.
पुरे पुरे, ऐकून घेते म्हणून बोलत सुटलीस. हा म्हणे तुझ्यासाठी काही करू शकत नाही. या आधी काय केलंस माझ्यासाठी? काय केलंस? माझी मी समर्थ आहे, कळलं ना?
हो ना, मग जा ना.
जाते, पण लक्षात ठेव.
काय हेच ना की गाठ माझ्याशी आहे, मला इथून कोण काढतं ते मी बघणार, सलोनी माझ्या बरोबर आहे, माझ्याबरोबर ती घर सुद्धा सोडेल, ब्ला ब्ला ब्ला. काहीतरी नवीन बोल ग, हे तेच तेच ऐकून ना कंटाळा आलाय आता मला.
अगे मला काही व्हॅल्यू आहे की नाही? एवढं नका ग दुर्लक्ष करू. हसायला काय झालं?
काकी काकी तू आमच्या काकांची बायको. काकांनी खरंच आमच्यावर खूप प्रेम केलं, अगदी बाबांइतकंच. त्यावेळेस तू ही आत्तासारखी नव्हतीस. कधीतरी आठव तुझं ते प्रेमळ रूप. काका गेल्यावर तू एकटी पडलीस, तुझी थोडी अबाळ झाली, मग तू इथे राहायला आलीस, म्हणजे बाबाच तुला घेऊन आले. त्यात तुझं मोहनही थोडा वाईट मार्गाला लागला. नियतीने तुझ्यावर बराच अन्याय केला, सगळं मान्य आहे, पण म्हणून तू हे असं वागावंस? असं सतत कटकारस्थानं, या सगळ्यातून तू काय साध्य करतेयस?
खाल्ल्या ताटात छेद करणं म्हणतात काकी याला.
Just one accident.
पण त्याच ॲक्सिडेंटनी माझ्या आयुष्यात वादळ निर्माण केलं. तेव्हा कशी होते, काय होते आठवत नाही, पण तेव्हाच्या काही जखमा आज पिकल्या आहेत.
केतन आणि तिने केलेलं नाटक, त्यानंतर हिमांशूशी तिचं झालेलं लग्न, मग त्याचा अचानक मृत्यू आणि मग तिची मानसिक स्थिती, एकूण सगळीच कहाणी तुला माहीत असेल.
हो, ती केतनला हिमांशू समजते हेही माहिती आहे मला.
गुड. आणि म्हणूनच मला हर्षदासाठी लवकरात लवकर केतनचं लग्न उरकायचं आहे.